नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम झणझणीत अशी कोल्हापुरी थाळी दाखवणार आहे. तांबडा पांढरा रस्सा आणि मस्त असं सुकं चिकन. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. याला फक्त आपल्याला मीठ लावूनच मॅरिनेट करायचं आहे, कारण आपण पांढरा रस्सा पण स्टॉक यातूनच काढणार आहे, त्यामुळे फक्त मीठ लावायचं आहे. आता एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जरा गरम झालं की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला छान गुलाबीसर परतून घ्यायचा आहे. शिजवताना आपण कुठलाही आलं लसूण पेस्ट याचा वापर करणार नाही आहोत, फक्त कांद्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण जे मीठ लावून ठेवलेले चिकन आहे ते संपूर्ण चिकन आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि फास्ट गॅसवर आपल्याला एक 2 ते 3 मिनिट छान सतत परतून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनचा जो वास असतो तो निघून जातो. आणि फुल गॅसवर असं 4 ते 5 मिनिट छान परतल्यावर त्याची टेस्टही खूप छान लागते. पाहू शकता चिकन इथे व्यवस्थित असं परतलं गेलेलं आहे, त्याला आपोआपच असं पाणी सुटलेलं आहे. लगेच यामध्ये पाणी घालायची घाई करायची नाही आहे. व्यवस्थित असं परतून घेतलं की यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि या झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि हे पाणी जेव्हा गरम होईल तेव्हाच आपलं हे पाणी कुकरमध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत चिकन स्वतःच्या म्हणजे व्यवस्थित असं वाफेवर शिजू द्यायचं आहे. पाणी इथे गरम झालेलं आहे आणि चिकनही पाहू शकता खूप सारं पाणी सोडलेलं आहे चिकनने. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे याने आपल्या चिकनची टेस्ट ही खूप छान येते. आता आणखी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे आणखी, तर ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आपल्याला कुकरचं झाकण न लावता परत ताटच ठेवायचं आहे आणि एक 8 ते 10 मिनिट आपल्याला चिकन इथे छान शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाला पाहूया. तांबडा रस्सा आणि सुक्यासाठी जो मसाला लागतोय तो पाहूया. इथे मी 2 मोठे चमचे धने घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप आहे, अर्धा चमचा जिरा आहे, खसखस आहे, 10 ते 15 काजू आहेत आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत 3 ते 4 चमचे. मसाल्यामध्ये मसाला वेलची, दालचिनी, लवंग आणि मिरे एवढं घेतलेलं आहे. आणि ओलं वाटण्यासाठी इथे मी कांदा कापून घेतला आहे, लसूण, आलं, हिरवी कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण सुकं जो मसाला आहे तो आपण भाजून घेणार आहोत. एक पॅन ठेवलेला आहे मी, त्यामध्ये आपला हा सुका मसाला संपूर्ण छान भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हा मसाला भाजायचा आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा जास्त येतो.
व्यवस्थित आपला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. काजूमुळे त्याला छान क्रीमीनेस येतो आणि टेस्टही खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. मसाला छान भाजून झालेला आहे, तो आपण आता थंड करण्यासाठी काढून ठेवणार आहोत. आता यामध्येच आपण जो कांद्याचं वाटण आहे ते भाजून घेणार आहेत. 1 चमचा तेल घालायचं आहे, त्यामध्ये आपला कांदा भाजून घ्यायचा आहे. अगोदर खोबरं भाजून घ्यायला पाहिजे होतं, पण आता विसरले मी. तर कांदा भाजून झाला थोडा साईडला केला आहे आणि मधोमध मी इथे सुकं खोबरं घातलेलं आहे आणि तेही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि कांदा आणि खोबरं छान खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. सोनेरी कलर आला पाहिजे असा, खूप काळपट करायचा नाही आहे, नाहीतर कडवटपणा येतो. पाहू शकता कलर खूप छान आला आहे. आता यामध्येच आपण लसूण आणि आलं घालणार आहोत आणि 1 मिनिट फक्त याला परतून घ्यायचं आहे. मसाला आपला इथे परतून रेडी झालेला आहे. थंड करून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे मसाला वाटून आपलं तयार झालेला आहे. आता हे वाटण आपल्याला सुक्कं चिकन आणि तांबड्या रश्श्यासाठी वापरायचं आहे. चिकनही आपल्या इथे छानपैकी शिजलेलं आहे. पाहू शकता, दाखवते मी तुम्हाला, एकदम छान असं चिकन आपलं सॉफ्ट शिजलेलं आहे. आता यातलं चिकन आपण बाजूला करणार आहोत आणि स्टॉक आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर ज्यामध्ये आपल्याला तांबडा रस्सा बनवायचा आहे ते भांडं यामध्ये ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये तमालपत्र घालायचं आहे आणि जे वाटण केलेलं आहे त्यातलं अर्धं वाटण आपण रश्श्यासाठी घेणार आहोत आणि अर्धं वाटण आपण सुक्या चिकनसाठी ठेवणार आहोत. तुम्हाला रस्सा कितपत पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाला इथे वापरू शकता. व्यवस्थित मसाला आपल्याला हा परतून घ्यायचा आहे आणि हे सर्व स्लो गॅसवरच करायचं आहे, तरच याची टेस्ट आणखी वाढली जाते. आता पाहू शकता 1-2 मिनिटानंतर आता यामध्ये आपल्याला फक्त कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल तिखट आहे आणि घरातलं साठवणीचा काळा मसाला फक्त मी 1 चमचा घातलेला आहे, घरगुती मसाला. तो जर नसेल तर तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण एक अर्धा चमचा हळद घालणार आहोत.
व्यवस्थित आपल्याला हे छान आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मसाल्याचा कलर तुम्ही पाहू शकता, एकदम छान आलेला आहे. सतत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे मसाला आपला खाली लागणार नाही. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. मसाल्यामध्ये अशी कोथिंबीर घातली की त्याची टेस्ट खूप छान येते. तुम्हाला कुठल्या प्रकारच्या रेसिपीज पाहायला आवडतील मला नक्की सांगा, ते मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. पाहू शकता तुम्ही मसाला खूप छान झालेला आहे, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जो स्टॉक ठेवलेला आहे त्यातला अर्धा स्टॉक आपल्याला यात घालायचा आहे. तुम्हाला जितपत रस्सा पाहिजे तेवढा स्टॉक तुम्ही यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्ये उरलेला स्टॉक आपण पांढऱ्या रश्श्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये आपण पाहिजे तर गरम पाण्याचा वापरही करू शकतो. यामध्ये मी थोडंसं गरम पाणी पण घातलेलं आहे आणि कलर पाहू शकता आपला किती छान आलेला आहे, एकदम झणझणीत दिसतंय. चवीनुसार मीठ घालायचं आहे, पण मीठ घालताना काळजी घ्यायची, कारण आपण शिजवतानाही मीठ घातलेलं होते, त्या अंदाजे तुम्ही इथे मीठ घालायचं आहे. आता रस्सा आपला छान उकळून घ्यायचा आहे. एक 5 मिनिट आपला रस्सा छान उकळून घ्यायचा आहे. रश्श्याला छान उकळी फुटलेली आहे. आणखी एक 5 मिनिट आपण हा रस्सा उकळून घेणार आहोत. आता इथे आपला रस्सा तर रेडी आहे. आता आपण सुकं चिकन बनवण्याची तयारी करून घेणार आहोत. हा रस्सा मी साईडच्या गॅसवर शिफ्ट केलेला आहे. आता एका कढईमध्ये एक 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटानंतर आपण जो रस्सा उकळतोय तो गॅस बंद करायचा आहे आणि त्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. इकडे आपला कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण हा एक चिरलेला टोमॅटो आहे तोही घालून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. व्यवस्थित हा टोमॅटो परतून झाला की त्यामध्ये आपण जे उरलेलं वाटण आहे आपलं ते वाटण घालायचं आहे.
आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही कुठून ही रेसिपी पाहताय मला कमेंटमध्ये नक्की पाठवा तुम्ही कुठून पाहताय ते, आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही मला विचारा. व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. त्यामध्येही आपण फक्त कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि घरगुती मसाला वापरलेला आहे. दुसरे कुठलेही मसाले आपण इथे वापरलेले नाही आहे. कांदा लसूण मसाल्याने याला खरी टेस्ट येते. यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि यालाही छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. एकदम छान असा मसाला झालेला आहे आपला. थोडंसं मी पाणी घालत आहे आणि व्यवस्थित आपल्यालाही एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला आपला खाली लागणार नाही आणि चिकनला संपूर्ण व्यवस्थित असा कोट झाला पाहिजे. तर यामध्ये जे आपण चिकन बाजूला काढून ठेवलं होतं ते आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे व्यवस्थित आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. मस्त असं इथं झणझणीत सुकं चिकनही आपलं तयार होत आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आता या सुक्या चिकनची आणखी चव वाढवण्यासाठी आपण यामध्ये आणि मीठ आपण पहिलेही घातलेलं आहे, त्यामुळे मीठ व्यवस्थित प्रमाणातच घालायचं आहे. आणि ह्या चिकनची आणखी टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये आपण हा जो तयार रस्सा आहे त्यातले 2 चमचे रस्सा आपण या सुक्या चिकनमध्ये घालणार आहे. पाहू शकता तुम्ही रस्सा आपला इथे छान झालेला आहे. त्यावर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आला आहे. आणि हा 2 चमचे रस्सा आपण या सुक्या चिकनमध्ये घालणार आहोत, त्यामुळे या सुक्या चिकनची ही टेस्ट खूपच अप्रतिम लागते. आणि व्यवस्थित आपल्याला हे 2 ते 3 मिनिट छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला हे चिकन.
पाहू शकता तुम्ही, मस्त असं मसाल्याने कोट झालेलं आहे चिकन. आणि इथे आपलं चिकनही रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे साईडला करून घेणार आहोत आणि पांढऱ्या रशाची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मसाला पाहू शकता, एक कांदा का लागेल आपल्याला, तीळ लागणार आहेत, खसखस, जिरे, आलं लसूण, भिजवलेले काजू. फोडणीसाठी इथे मी 2 हिरव्या मिरच्या, स्टार फूल, 2-3 लवंगा, 2-3 मिरे, दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र हे साहित्य लागणार आहे. तर यासाठी आपल्याला पहिले मसाला भाजून घ्यायचा आहे. तर जिरे, खसखस आणि तीळ हे आपण अगोदर सुकेच भाजून घेणार आहोत. छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. ते भाजून झाले की त्यामध्ये आपण कांदा, लसूण आणि आलं घालणार आहोत. थोडंसं तेल घालायचं आहे यामध्ये. आणि खूप आपल्याला हा कांदा लाल परतवायचा नाही आहे, अगदी हलका गुलाबी रंग आला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण आपल्या रश्श्याला पांढरा कलर द्यायचा आहे आणि कलर कुठेही चेंज झाला नाही पाहिजे. पाहू शकता हलका मऊ झाला आहे कांदा. आपला हा वाटण इथे तयार आहे. आता आपण हे वाटून घेणार आहोत. आता एका पातेल्यामध्ये 1 चमचा मी तेल घातलेला आहे. त्यामध्ये आपण अख्खे खडे मसाले, स्टार फूल, दालचिनी, लवंग, मिरे, तमालपत्र आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. एक अर्धा मिनिट ते छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो वाटण केलेलं आहे ते वाटण संपूर्ण घालायचं आहे. आणि हे वाटणही छान एक 2 ते 3 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. काजूमुळे याची टेस्ट खूप छान येते, एकदम रिचनेस येतो याला. आणि याला आपल्याला आणखी नारळाचं दूध लागणार आहे, तर एका नारळाचं दूध मी इथे तयार करून ठेवलेलं आहे. तर मसाला इथे छान आपला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट छान मसाला परतून घेतला की मग त्यामध्ये आपण स्टॉक घालून घेणार आहे. जो आपण शिल्लक ठेवलेला स्टॉक होता तो स्टॉक घालायचा आहे. आणि हा मसाला यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, गुठळी कुठेही राहता कामा नये. छान एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत पाहिजे रस्सा त्यानुसार तुम्ही गरम पाणी पण यामध्ये वापरू शकता. आता हे एका नारळाचं दूध आहे. नारळ किसून घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी घालून वाटून घ्यायचं आणि त्याचं हे असं दूध तयार करून घ्यायचं आहे आणि ते संपूर्ण इथे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि याला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे याला. आणि पांढरा रस्सा फुटू नये यासाठी एक महत्त्वाची टीप आहे, तो कुठेही आपल्याला उकळून द्यायचा नाही आहे. उकळी आली की आपला मसाला, आपला पांढरा रस्सा हा फुटणार आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे आणि फक्त एक 2 मिनिट हा रस्सा गरम करून घ्यायचा आहे. याला उकळी काढायची नाही आहे अजिबात.
पाहू शकता असं सतत हलवत 1-2 मिनिट आपल्याला छान याला गरम करून घ्यायचं आहे. उकळी फुटायला लागली की गॅस बंद करायचा. पाहू शकता इथे आपला रस्सा हा रेडी झालेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. थोडीशी मी इथं कोथिंबीर टाकणार आहे यावर. आपले संपूर्ण हे तयार झालेले आहे थाळी. आता मी प्लेट ताटामध्ये संपूर्ण घालून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही सुकं चिकन पाहू शकता, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि त्यासोबतच कांदा लिंबू आणि मस्त अशी तांदळाची मऊसूद भाकरी बनवलेली आहे. तुम्ही ज्वारीची बाजरीची भाकरी खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.